अंबरनाथ येथील सेंट थॉमस चर्चचे शताब्दी महोत्सव पर्व. अंबरनाथ पश्चिम येथील सेंट थॉमस चर्चचे शताब्दी महोत्सव वर्ष असून त्यानिमित्ताने दिनांक 2 ऑक्टोबर ते 6 ऑक्टोबर पर्यंत विविध सामाजिक कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. आज 2 ऑक्टोबर व महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त सकाळी 9 ते दुपारी 3 वाजेपर्यंत सेंट थॉमस चर्च येथे भव्य रक्तदान शिबिर व ईशा नेत्रालय अंबरनाथ यांच्या सहकार्याने मोफत नेत्र चाचणी करण्यात आली. सदर शिबिरात एकूण 80 व्यक्तींनी रक्तदान केले व 209 जणांनी नेत्र तपासणी केली. असेच विविध सामाजिक उपक्रम 6 ऑक्टोबर पर्यंत असणार आहेत. आज सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रम, 3 ऑक्टोबर बुधवार रोजी संध्याकाळी 6 ते 9 पुनरुज्जीवन बैठक, 4 ऑक्टोबर गुरुवार रोजी सायंकाळी 6 ते 9:30 बायबल प्रश्नमंजुषा, 5 ऑक्टोबर शुक्रवार रोजी संध्याकाळी 6 ते 10 भजन संध्या, रविवारी 6 ऑक्टोबर रोजी सकाळी 10:30 वाजता महात्मा गांधी विद्यालय ते सेंट थॉमस चर्च पर्यंत प्रभात फेरी, सकाळी 9 वाजता चर्च सेवा व शनिवारी 12 ऑक्टोबर रोजी गॉस्पेल बैठक आयोजित केली आहे. सदर कार्यक्रमाचे आयोजन सेंट थॉमस चर्चचे व्यवस्थापकीय समिती सचिव श्री मंगेश बोभाटे, प्रभारी पाद्री MD Borde, खजिनदार श्री शीतल गौड, सचिव श्री प्रदीप कुलकर्णी, सभासद सौ मृदुला बोबाटे, श्री एमॅन्युअल साळवे, श्री विल्सन नगरकर, श्री सॅलोमन थोरात व इतर सभासदांनी केली. या प्रसंगी अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, माजी नगरसेवक उमेश पाटील, काँग्रेसचे रोहित कुमार प्रजापती, अनिता प्रजापती व पत्रकार बंधू यांनी विशेष उपस्थिती लावली होती.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही YMC आणि सेंट थॉमस चर्च यांच्या वतीने ब्लड डोनेशन कॅम्प या ठिकाणी होतं आहे. जवळजवळ 100 डोनरने या ठिकाणी ब्लड डोनेशन केले आणि एक खूप चांगला उपक्रम दरवर्षी आपल्या YMC आणि चर्चच्या माध्यमातून होत असतात आणि एक चांगला उपक्रम हे दरवर्षीच घेत असतात आणि आजचा हा एक दिवस आहे. असंच जे मॅनेजमेंट आहेत त्यांना मी त्यांचं अभिनंदन करतो की एक चांगला ब्लड डोनेशनचा उपक्रम आपण घेतला आहे. आजकाल ब्लडच्या खूप गरज आहे, गव्हर्मेंट हॉस्पिटल असो किंवा प्रायव्हेट हॉस्पिटल असो, कारण का पेशंटला ब्लडची खूप आवश्यकता असते आणि त्याचाच एक भाग म्हणून आज यांनी ब्लड डोनेशन चा कॅम्प घेतला, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद, आभार. आणि ज्यांनी ब्लड डोनेट केले त्याही डोनरवाल्यांचा मी या ठिकाणी संस्थेच्या माध्यमातून आणि माझ्या माध्यमातून त्यांचा आभार मानतो. एक चांगलं कार्य त्यांनी केलेलं आहे.
आज सेंट थॉमस चर्चला 100 वर्ष पूर्ण होत आहे आणि त्या अनुषंगाने आज गांधी जयंती, त्या अनुषंगाने आम्ही रक्तदान शिबिर व नेत्रचिकित्सा ठेवले. आज मागील 100 वर्षापासून हे मंदिर सामाजिक कार्यातही फार पुढे आहे आणि शेवटी प्रभू येशू ख्रिस्ताचा जो प्रीतीचा संदेश आणि प्रेमाचा संदेश आज आम्ही ह्याच अनुषंगाने पूर्ण अंबरनाथकर समाजाला आणि पूर्ण मंडळ या सगळ्या रहिवाशांना देत आहोत. 6 तारीख जी 6 ऑक्टोबर जे सेंट थॉमस आज या भारत देशात आले आणि प्रभू येशू ख्रिस्ताचा संदेश घेऊन आले, तर त्यांच्याच नावाने हे मंदिर आहे. आणि आम्ही आज आम्हाला अभिमान वाटतो की त्या सेंट थॉमस ह्या आमच्या गुरूंनी जे प्रेमाचा संदेश तोच तो संदेश आज मी आज पूर्ण अंबरनाथ करायला देतो आणि आमच्या पुढील वाटचालीसाठी आणि परमेश्वराच्या कार्यासाठी लोकांनी आम्हाला आशीर्वाद देतात.